हम्म. चला विद्यार्थी मित्रांनो, A C C academy गोंदियामध्ये आपला पुन्हा स्वागत करत आहे मी Ajay sir. मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणाचा एक असा टॉपिक घेणार आहोत ज्या टॉपिकमध्ये बरेचसे प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याचं नाव आहे सर्वनाम. सर्वनाम. आता सर्वनामाला दुसरं नाव काय आहे? प्रतिनाम. प्रतिनाम. बरं, परीक्षेत विचारले जातात बरं, सर्वनामाचं दुसरं नाव काय हे ते सगळं, ठीक आहे, तर ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. आता आपण या सर्वनामाबद्दल विशेष माहिती व्यवस्थित प्रकारे इथं आपण बोर्डावरती समजून घेऊया की काय आहे. आता सर्वनाम म्हणजेच एक्झॅक्टली याची व्याख्या जर करतो म्हटलं तर काय आहे की नामाच्या ऐवजी नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम किंवा प्रतिनाम असे म्हणतात. परीक्षेमध्ये सर्वप्रथम तुम्हाला व्याख्या काय आहे, कशा प्रकारे त्याची रचना आहे हे तुम्हाला विचारले जाते, लक्षात ठेवायचं. तर परीक्षेमध्ये ज्या प्रकारे आपल्याला प्रश्न विचारतात त्यानुसार मी तुम्हाला इथं सांगत आहो. सर्वनाम, सर्वनाम म्हणजेच काय की नामाच्या ऐवजी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला जे नामाची पुनरावृत्ती टाळतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. आलं लक्षात? जसं आता इंग्रजीमध्ये प्रोनाऊन म्हणतो आपण, बरोबर आहे. बरं, आता सर्वनामाची आवश्यकता का भासली पहिले ते जाणून घेऊया की सर्वनामाची आवश्यकता का भासली. समजून घ्या, आपल्याला एखादा नाव आहे आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा किंवा त्याला जर बोलायचं आहे तर आपण त्याचं नाव वारंवार जर आपण बोलू किंवा वारंवार त्या नावाचा आपण जर उच्चार करू तर वाक्यामध्ये कुठेतरी सौंदर्य प्राप्त होणार नाही. समजून घ्या, मला असं म्हणायचं आहे की एकदाच फक्त त्या नावाचा उल्लेख झाला पाहिजे, त्यानंतर त्याच्या ठिकाणी लिंगानुसार सर्वनाम आपण वापरतो. समजून घ्या, मला असं म्हणायचं आहे की मनोज आज शाळेत आला नाही. मनोज आज शाळेत आला नाही. कदाचित कदाचित मनोज घरी असेल, कदाचित मनोज शाळेत बँकेत गेलेला असेल, कदाचित मनोज नातलगाकडे गेला असेल, कदाचित तो आलं लक्षात? तर अशा प्रकारे वारंवार आपण मनोजचं नाव आपण जर घेतो तर वाक्य ऐकण्यामध्ये पण बरं नाही वाटत आणि बोलण्यामध्ये सुद्धा बरं नाही वाटत. तर वाक्याची जी ऐकण्याची जी क्षमता आहे किंवा ऐकणे किंवा बोलण्यासाठी बरं वाटलं पाहिजे, त्या नामाची वारंवार होणारी जी रचना आहे ती टाळण्यासाठी आपण त्या ठिकाणी जेंडरनुसार आपण सर्वनाम वापरतो. तर आपण असं म्हणू की मनोज आज शाळेत आला नाही, कदाचित तो बँकेत गेला असेल, कदाचित तो शाळेत गेला असेल, कदाचित तो नातलगाकडे गेला असेल, कदाचित तो क्रिकेट खेळत असेल, कदाचित तो टी व्ही बघत असेल. तर आला मनोजच्या ऐवजी आपण काय वापरलं, तो हा सर्वनाम वापरलं. तर ऐकण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये कसं छान वाटलं आपल्याला. तर तशाच प्रकारे सर्वनामाची उत्पत्ती याच्यासाठीच झालेली आहे की नामाच्या ठिकाणी त्याची त्याची जी वारंवार वारंवार जे पुनरावृत्ती आहे ते आपण टाळण्यासाठी सर्वनामाचा वापर करतो. जेंडरनुसार सर्वनाम वापरतात. आलं लक्षात? मुलगी असेल तर ती वापरतो, एखादा तृतीय पुरुषिक असेल तर तो तिथे आपण वापरतो. आलं लक्षात? तर अशा प्रकारे तो सर्वनाम आपण त्याचा वापर करतो. तर नामा सर्वनामाचं <coughs> एकूण जे प्रकार आहेत लक्षपूर्वक ऐका. सर्वनामाचे प्रकार, सर्वनामाचे एकूण प्रकार आहेत सहा. एकूण प्रकार किती आहेत? सहा. त्याच्यामध्ये प्र पहिला काय म्हटलं होतं मी? पुरुषवाचक, दुसरा दर्शकवाचक, तिसरा संबंधीवाचक, चौथा प्रश्नवाचक, पाचवा अनिश्चित किंवा सामान्य, सामान्य किंवा अनिश्चित आणि सहावा आत्मवाचक. आला लक्षात? हे बघा, हे जे सहा आहेत हे सर्वनामाचे प्रकार आहेत, लक्षात ठेवायचा. याच्यामध्ये गोंधळून जाऊ नका की सर्वनामे किती आणि सर्वनामाचे प्रकार किती. जसं प्रश्न आला तसं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. सर्वनामाचे प्रकार विचारलं तर सहा द्यायचं आहे आणि एकूण सर्वनामे किती हा जर प्रश्न आला तर तुम्हाला नऊ हा उत्तर द्यायचं आहे.